हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, तुम्हाला मी आधी 2 दिवसाच्या ब्लॉगमध्ये बोलले होते का 4-5 महिने जर आमची धावपळ चाललेली, तर ते काय घेतलं यायचं होतं, तर ते हे आजच्या ब्लॉगमधनं मला तुम्हाला सांगायचं आहे आणि आजचा ब्लॉग तोच असणार आहे. तर त्याच्या आधी मी तुम्हाला ओळख करून देते. ह्या माझ्या बेस्ट फ्रेंड आहे, हाय का ना. <laughs> कालच्या आणि त्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर ह्या माझ्यासोबत असतात, म्हणजे बऱ्यापैकी असतात माझ्यासोबत. आम्ही दोघी पण एकत्रच असतो जर कुठे फिरायला वगैरे जायचं असेल तर. आणि आधी मी राहत होते रो हाऊसला, तर ह्या पण तिथेच राहायला आहेत, त्यामुळे आमची तिथे ओळख झालेली. त्यानंतर आम्ही एकदम बेस्ट फ्रेंड झालो. आणि हा तर प्रियू, नवीन जे आहे त्यांना माहीत नाही आहे, तर हा प्रियू आता 5.5 वर्षाचा आहे तो. आणि
मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे आमची 4-5 महिने जरा धावपळ चाललेली, तर ती कोणत्या कारणाने चालली होती तेच मला तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगायचं आहे.
फ्लॅट घेतला आहे नारायणगावमध्ये, तर तो फ्लॅट आता आम्ही राहायला पण आलो आहे आणि त्याच गडबडीमध्ये होते मी. 4-5 महिने मला शूटला वगैरे जमलं नाही आणि त्याची खूपच आम्हाला धावपळ होती. त्याच्यानंतर ना कार्यक्रम पण झाला, पण त्या पूजेचा वगैरे व्हिडिओ मला टाकता आला नाही, कारण तेव्हा खूप पाहुणे वगैरे होते आणि शूट घ्यायला पण कोणी नव्हतं आणि बऱ्याचशामुळे मग शूट कसं घेणार, मग त्यामुळे मग मी काही त्याचं शूट वगैरे घेतलं नव्हतं. तर म्हटलं आता आपण ब्लॉग चालू करणार आहे तर त्याच्यामध्ये आपण सांगूयात. तर मी तुम्हाला तो कसा आहे तो मी पूर्ण फिरवून तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हा आहे आपल्या समोरचा पॅसेज आहे बाहेरचा. तर हे बघताय तुम्ही, इकडे लिफ्ट वगैरे आहे आणि हा आपला बाहेरचा पॅसेज आहे. आणि हे इकडे हा आपला फ्लॅट आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊयात, मी तुम्हाला आतमध्ये दाखवते सर्व. हे बघा, आणि आता आपण एंट्री करतोय हॉलमध्ये. हा हॉल आहे. हे छोट बघा इकडे ह्या गावावरून मम्मीने शेंगा दिल्यात, तर त्या शेंगा मी इथे सुकत टाकल्यात.
नाही.
आणि आम्ही इकडे राहायला आल्यानंतर ना घरात पण सर्व सामान हे नवीनच घेतलंय. तर हा आपला सोफा सेट आहे. काय रे?
तुटलो.
नाही, तसंच आहे. आणि इकडे आहे आपली गॅलरी आहे हे, आणि इथून दिसणारा हा नजारा बघा, खूप सुंदर वाटतं. गॅलरीमध्ये बसल्यावर बाहेर बघायला एकदम फ्रेश वाटतं. संध्याकाळचं वातावरण तर खूप छान असतं इकडचं. बघा, हा आपल्या गॅलरीमधून दिसणारा नजारा आहे. इथून पण असं सगळं जवळपास सर्व नारायणगाव दिसतं इकडच्या साईडने. ते बघताय गाव वगैरे पण दिसतं. स्टँड आपल्याला इथून खूप जवळ आहे.
हे आहे बाहेर दिसणारा नजारा, डोंगर वगैरे दिसतात. आणि कालचा जो व्हिडिओ मी पोस्ट केला तर त्याच्यामध्ये आपण गणपीर बाबाच्या डोंगरावर मी बोलली होती, तर तो डोंगर मी तुम्हाला दाखवते ना. बघा इथनं आपल्या गॅलरीमधनं दिसतोय. ह्या डोंगरावरती काल आपण गेलो होतो इथे. हे तिथे गणपीर बाबांचं मंदिर आहे, इथे काल आपण गेलो होतो. खूप सुंदर वाटतंय बघायला. आता याच्यानंतर जाऊयात आपण आतमध्ये. तर आता आपण किचनमध्ये जाऊयात. तरी मला व्यवस्थित दाखवता नाही आलं. तर हा आहे आपला किचन. आणि किचनमध्ये मी बाकी काही काम नाही करून घेतलं आहे. ही गॅसची शेगडी आपल्या आधीचीच आहे आणि भांडे वगैरे बाकी सर्व मी नवीन घेतलं आहे. हे तुम्हाला दिसत असेल, सर्व नवीनच घेतलं आहे. हा आपलं हे दोन्ही फक्त आपलं आधीचं आहे आणि हा फ्रीज वगैरे पण घेतला नवीन. आणि इकडे आहे बेडरूम. बेडरूमकडे जाताना इथे मध्ये टॉयलेट बाथरूम आहे इकडे. काय पडलं रे? इकडे बेसिंग वगैरे आहे आणि इथनं आहे आपल्या इकडे बेडरूम. तर तुम्ही हे बघू शकता, हे आहे इकडे आपले बेडरूम. इकडे आपला बेड वगैरे आहे, तिकडे खिडकी आहे. तर तुम्हाला हा आपला नवीन आमचा फ्लॅट कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. इथे बाळाच्या स्टडीचं ठेवलेलं आहे, इथे स्टडी टेबल आहे त्याचा. काय रे सांगायचं होतं आणि हे सरप्राईज होतं. आम्ही सर्वात आधी कोणालाच सांगितलं नव्हतं, फक्त घरातल्या आम्ही जेवढ्या आहेत तेवढ्यांनाच माहिती होतं, मम्मी पप्पा आम्ही सगळे. आणि नातेवाईक वगैरे त्यांना कुणालाच काहीच सांगितलं नव्हतं, कारण आम्हाला सर्वांना सरप्राईज द्यायचं होतं. आणि इथे खाली पार्किंगला वगैरे पण खूप मोठी जागा ठेवली आहे त्यांनी. बाजूला तिकडे छोटंसं गार्डन आहे मुलांना खेळण्यासाठी आणि पॅसेज खूप मोठा ठेवला आहे खाली. आणि सोलर सिस्टीम वगैरे आहे, लिफ्ट आहे आणि पाण्याचा वगैरे पण काहीच प्रॉब्लेम नाही आहे इथे, सगळं एकदम व्यवस्थित आहे. तर आम्हाला इकडे फ्लॅट आवडला, वातावरण वगैरे पण छान आहे ह्या साईडला. आणि जास्त असं गाड्यांचं वगैरे आवाज वगैरे नाही आहे, तर त्यामुळे मला इकडे आवडलं. पाठीमागे शेत वगैरे दिसतंय, छान वाटतं इकडे. आणि आम्हाला करमतं इकडे, कारण नवीन शिफ्टिंग केलं तेव्हा करमत नव्हतं, आता करमायला लागले. आणि आता व्हिडिओ पण आहेत, व्हिडिओचं पण माझं चालू असतं, त्यामुळे वेळ निघून जातो. बाळाचा स्टडी असतो, स्कूल असते, धावपळच असते. आता स्कूल चालू झाल्यामुळे धावपळ असते माझी सकाळची खूप. तर हे सगळं असं आहे आपलं, त्यामुळे मी व्हिडिओ करत नव्हते. आता व्हिडिओ मी चालू केलेत आणि इथून पुढे देखील आपले व्हिडिओ येत राहणार. फक्त कधी 2-3 दिवस लेट वगैरे होतील, पण आपले व्हिडिओ आता इथून पुढे कंटिन्यू येणार. तर फ्रेंड्स, तुम्हाला आपलं हे घर कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा आणि भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.